नमस्कार, मी श्याम जोशी, वाडिया कॉलेजमध्ये इंग्रजीचा प्राध्यापक होतो. साधारण गेली पन्नास वर्ष मला एक खरोखरीच वेड लागलेला आहे आणि ते म्हणजे जुने किंवा पुरातन दिवे जमवण्याचं वेड. हा जो माझा छंद आहे, या छंदाने मला एक जीवनदृष्टी दिलेली आहे. कारण ज्या प्रकाश वाटा मी शोधल्या त्यातून जीवनाकडे बघताना एक परम आनंदाचा क्षण प्राप्त झाल्यासारखं वाटतं. आणि हे सगळं चित्र अनेकांना दाखवावं, सांगावं अशी एक मनातली इच्छा आणि ती या निमित्ताने आपण पुरी करतो. भारतातले अनेक ठिकाणचे आठवडा बाजार, भंगार बाजार, कबाडी बाजार, चोर बाजार, जिथं दिलेल्या शब्दाची किंमत पूर्णतः राखली जाते ते ठिकाण, असे सारे बाजार प्रवासादरम्यान हिंडता हिंडता मला जुने दिवे खुणावू लागले. हळूहळू अशी सवय पडली की तो दिवा मला खुणवायला लागला की मी इथे आहे, मी इथे आहे. आणि हे माझ्या लक्षात यायला लागलं आणि तो दिवा मला बोलवायला लागला. आणि मग अशा प्रकारे अनेक दिव्यांच्याशी माझं एक मैत्र प्रस्थापित झालं. आणि या मैत्र प्रस्थापित झालं त्यातून जे एक भावस्पर्शी एकूण जीवनाचं रूप दिसायला लागलं ते अभूतपूर्व आहे, एवढंच मला सांगता येईल. जुन्यात जुना पंधराशे वर्षापूर्वीचा हातानं घडवलेला दगडी दिवा या संग्रहात आहे. तेथपासून विद्युत दिव्यांच्या आगमनापर्यंतचे सर्व प्रकारचे दिवे या संग्रहात आहेत. त्यात पुरातन दीप, मुघल संस्कृतीशी नाते सांगणारे दिवे, शिवकालीन व पेशवेकालीन दीप, मंदिरे व इतर धार्मिक स्थळी वापरले जाणारे, सम्राटांच्या दरबाराची शोभा वाढविणारे ते गरिबांच्या भिंती प्रकाशमान करणारे असे सारे सारे दिवे माझ्या संग्रही सुखानं नांदत आहेत. हे सारे दिवे विविध कालखंड दर्शवितात. माझ्या दीपसंग्रहात तीनशे पन्नासहून अधिक प्रकारचे दिवे मी काळजी काट्यानं जपले आहेत.
हे सगळे दिवे जमवताना मला इतक्या प्रकारचे अनुभव आले. म्हणजे खूप बरं वाटावं, समाधान वाटावं, पाठीवरती थाप मिळावी, एखाद्याने आपली वाट पाहावी, एखाद्याने आपल्याला ताबडतोब उठ आणि चालायला लाग असं म्हणावं, एखाद्याने अवमानना करावी, अशा अनेक प्रकारचे अनुभव मी घेतले. पण शेवटी असं लक्षात आलं की ह्या सगळ्या अनुभवांची श्रीमंती माणसाला जीवनामध्ये जगताना खऱ्या अर्थाने शहाणं करून सोडणारी असते. प्रत्येक दिव्याचा तपशीलवार अभ्यास लिखित नोंदी व तज्ज्ञांच्या संपर्कातून केल्यानंतरच प्रत्येक दिव्याच्या वयाचा अंदाज केलेला आहे. यात थोडं अलीकडं पलीकडं असू शकतं हे नोंदवणं आवश्यक आहे. या दिव्यांच्या अभ्यासातून व त्यांच्या अंगोपांगातून भारतातील प्रकाश प्रवास कोणत्या वाटांनी उत्क्रांत होत आला हे समजावून घेण्याचा हा एक प्रयत्न आहे. हे सगळे दिवे जमा करताना मला इतक्या प्रकारची माणसं भेटली आणि त्या माणसांच्याकडून सौदा करण्याची कला मला प्राप्त झाली. सुसंस्कृतांच्या जगामध्ये सुद्धा त्यांच्या बाजारी असा सौदा कधी कधी मी केला, परंतु त्या चोर बाजारामध्ये भेटलेली सगळी माणसं, तिथली स्थळं, तिथल्या वस्तू, तिथली माती, तिथलं पाणी आणि कळकट्ट कपड्यात असलेल्या एखाद्या माणसाकडून मिळालेला कपभर चहा, ही सगळी मागे वळून पाहताना मला असं वाटतं की माझ्या आयुष्यातली सौंदर्य लेणी आहेत. आणि हे जे प्रकाश वाटांचं सूत्र मला आयुष्यामध्ये how light has travel down to India, भारतामध्ये प्रकाश कसा आला यातला थोडासा अंश जरी काही लोकांच्यापर्यंत पोहोचला तरी माझं आयुष्य सार्थकी लागलं असं मी म्हणेन.